इथलं आपल्या इकडं कसं पाझर फुटलेले आहेत. सरक बाजूला, बाजूला सरक, बाजूला सरक. हा नुसता अंगावर उड्या मारतो चिखलाचा. पहा मित्रांनो, फार कसं काय करावं काय. हे पहा कसं पाझर घरामध्येही असंच ओलंय कोब्यामुळे. जरा ब्रुनो बसलाय बाहेर, हा आतमध्ये येतो आणि हा ना सू करतो, कायला आतमध्ये घेता येत नाही. हे बघा, हे पाझर फुटलेलं बघा, हे पाणीच बंद नाही आहे. गोठ्यामध्ये तर भरपूर चिखल आहे. इथे थोड्या बऱ्या आहेत गाया. रात्रभर पाऊस आहे, रात्रभर पाऊस आहे, पूर्ण रात्रभर पाऊस आहे. आणि हे पहा इकडे पण, तर मी थोडं सीताफळं खाल्लेत ते मी इकडे टाकते. इकडे बियाच नाही आहेत. हे पहा, रात्रभर हे नुसता आवाज खळ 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 खळ. हे बघा, आपल्या वेलवेटच्या फुलांना कळ्या आल्यात, फुलं पण येतील आता. रात्रभर खळखळून नुसतं पाणी वाहतंय. भोपळा शोधावं लागेल. हे बघा, हे रात्रभर पाणी वाहतंय खळखळ खळखळ, नुसतं झरण्याचा आवाज येतोय नुसता. बघा पाणी काढून दिलेलं. आपल्या मिरच्या तर तोडायलाच येत नाही बघा. हे आपले हे ह्याच्यामुळे आपल्या तिकडं पाझर फुटलेलं आहे घराला पण. आणि हे बघा, हे मिरच्या पूर्ण बुडल्या. मेथी लावलेली खायला, भाजी चांगली उगवून आली, पण आपल्याला काही येत नाही बघा खायला. हे पहा, पूर्ण मिरच्या मिरच्या बुडलेल्या आहेत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करते ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई ब्लॉगमध्ये. आपली मीराताई. सीताफळ म्हटलं खाण्याची इच्छा झाली, खावा. पहा आपलं काय करावं, सगळ्या मिरच्या वगैरे. स्किप न करता व्हिडिओ पाहताय त्यामुळे तुमचे मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा. पहिल्यांदा आपला व्हिडिओ पाहताय, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगायला विसरू नका तुम्ही कुठून माझे व्हिडिओ पाहताय. तब्येत माझी अजून डाऊनच आहे, मी एकदम पूर्णतः बरी झालेली नाही आहे. पूर्ण मिरच्या बुडलेल्याच आहेत. इकडे इकडे आहे थोडीशी मेथीची भाजी पण आहे बरं का, वर चांगली उंच झाली, ह्याच्यामध्ये दिसते मला. काय करता, पावसाला कोण हात लावणार आहे, आमच्याकडे पाऊसच नसतो. पण ह्या वर्षी पूर्ण आमचं काहीच नुकसान झालं नाही मित्रांनो. आमच्या इकडे जास्त पिकं निघाली, उडदं वगैरे निघाल्याच्या नंतर पाऊस सुरू झाला. तर ही आपली जुनी विहीर आहे आणि आपल्या विहिरीमध्ये बघा, पुढे तर काय जायची गरजच नाही. बघा विहीर कशी भरली, 1 फुटावरच पाणी राहिले उंच. मित्रांनो हे पहा, पक्ष्यांच्या घरटे पूर्णतः बुडलेले आहेत. काही उंच राहिलेली आहेत, काही बुडायची, काही बुडलेत. बघा आपली विहीर कशी डबडब करते, पूर्ण एकदम भरली.
आणि हा बघा, हा आपल्या विहीर आहे ना, विहिरीचा एरिया उंचावर आहे. उंचावरनं सगळं पाहायला मिळतं. इकडे खाली घरं दिसतात एका कोपऱ्यात, तिकडे रस्ता आहे हायवे. आणि हे बघा, आपण उंचावर ही विहीर उंचावर एरिया आहे विहिरीचा, टेकडीवर विहीर आहे. आणि इथे सगळं औषध मारलेलं. मला वाटतं वर्षातनं दोनदा औषध मारावं लागेल. आता ह्यावेळेस पण हे औषध मारलं ना तरच हे जळून जाईल. बघा आपलं येतोय बघा आता पळत पळत टायगर. घरी जा, घरी ये. घरी जा म्हटलं की बघा कसा उभा राहिला जाग्यावर. जा घरी जा. हे बघा, हे असे पाहिजे आपल्याला वाघ. माझ्या सोना पुत्तर, माझा सोना पुत्तर. तर दुसरा तिकडे दरवाजामध्ये उभा आहे. त्याला कळत नाही. विहीर वगैरे भरलेली आहे आपली पूर्णतःच. हो. आणि हे पहा, कोरफडीला फुलं किती छान आलेत पहा. मी म्हटलं हा कोणी झेंडा लावलाय ऑरेंज. कोरफड आपण इथे टाकलेली औषधी आहे, थोडीच लावलेली, एवढी आली. आणि आपल्याला इथे असाच हा बांध होता आपला, पण आम्ही तो काढून टाकला, मध्ये मध्ये येतो म्हणून. हे बघा खोडं एका साईडला राहिलेली आहेत. ते झाडं इथं ही बांधाचीच लाईन होती, असा बांध होता इथे, पण आम्ही तो काढून टाकलेला आहे बांध. आणि एक सलंग एक केलं आहे. आणि हे आपण शेतातलं पाणी बघा भरपूर आहे. हे इकडूनही वरचं शेत पूर्ण भरलं आहे पाण्यामुळं. तुरीचं पण काय पाणीच निघत नाही आहे, थोडा पण पाणी निघत नाही की लगेच दुसऱ्या दिवशी पाऊस आहे. बघा इथून पण पाणी निघतंय, खाली पाईप टाकलाय, ते पाणी ह्या शेतात, हे पाणी त्याच्या खालच्या शेतात, आणि ते पाणी त्याच्या त्या शेतात. घरी जा, तुला घरी जा म्हटलं ना, घरी जा, पळ घरी. हे बघा आपली ही जुनी उंबर पूर्णतः मोडून गेली मित्रांनो. खूप जुनी आहे, काय माहिती किती वर्षापूर्वीची. ही पूर्ण आतनं पोकळ झालेली आहे. पहा ही वेल्वेटची फुलं आहे मित्रांनो. ह्या वेल्वेटचे किती कशा दांड्या आहेत ना, एकदम अशा चपट्या बघा, अशा उलताण्यासारख्या ह्या चपट्या आहेत, अशा चपट्या दांड्या आहेत. इथपर्यंत गोल आहेत, इथपर्यंत इथून हा थोडी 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 चपटी होत गेली, मग अशी जास्त झाली. आणि इथे बघा, आणि हे बघा वरती हे असं.
हे बा, याला आलेत फुलं. आता हे याला तर एवढे फुलं आलेत, काहीला यायचेत. माझ्या मैत्रिणीने फोन केला होता सातारच्या, व्हिडिओ कॉल करून दाखवला मला. म्हणाले, मीरा, जसं तू केली ना तुझ्या दरवाजामध्ये संपूर्ण बाग वेलवेटची फुलं, बघ माझ्या आईने पण लावलेत. तिच्या आईने सुद्धा अशीच पूर्णतः बाग केली होती माझ्यासारखी, आपल्यासारखी. त्यांच्याकडे ही वेलवेटची फुलं होती, पण झालं तिच्या आईचं दुर्दैवी मृत्यू झाला तिच्या आईचा. आता काय करणार, त्याला कोण आडवं लावतं मृत्यूला. हे बघा फुलं, वेलवेटची फुलं आली बघा ही. त्या अगदी माझ्या डोळ्यापुढनं पूर्ण हालतच नाही आहेत त्या. आपण बऱ्याच ठिकाणी जास्वंदी लावलेली आहे, तिथून काढून काढून. काश्मीरी गुलाब असं म्हणतात. हे फुल ना कोमजतच नाही आहे. पूजेमध्ये जर आपण वाहिलं ना, असंच्या असंच राहतं. आता बघा ह्याला आला बहार, कशाला? शेवंतीला. झेंडूमध्ये मध्येच शेवंतीचा डौलदार नखरा. झेंडू अगदी रुबाबात उभा आहे आणि मध्येच शेवंतीची दादागिरी बघा, जागा माझी म्हणून. किती शहरामध्ये आपण लावून लावून किती झाड लावणार. एका झाडाचं एवढी झाडं ही शेवंती, एका रोपाचं एवढं रोपं येतं प्रतिवर्षी. किती पण फुलं असू द्या, कितीही झाडं असू द्या, पण माझं प्रिय झाड आणि माझं मनमोहक असं एकच झाड आहे. दाखवते तुम्हाला मी तिकडे. काय करता ह्या पाण्याला पाजरबा कोंबड्या सोडून दिल्या म्हणून रोजच सकाळी कोंबड्या सोडून देतो आपण. केळी खूप छान आली बरं का. पहा हे पाणी बघा, हे पाणी बघा, सुरू आहे हे पाणी. पाजर आहे हा पाजर. ताली भरल्या की इकडे असं हे शिरा एवढ्या फुगल्या. आपल्याला काय आता पाण्याची कमी नाही बरं का मित्रांनो. ते झाड आहे ना टायगरच्या बाजूला, ते मोरपंखासारखं एवढं एवढंच रोप होतं. जळाला म्हणून आम्ही तिकडे सोडून दिलं त्याला, तिकडे लावलं होतं उपटून. जळालं म्हटलं आलं तर आलं. ते कधी आलं काय आलं कळलंच नाही गेल्या वर्षी झेंडूच्या ह्याच्यामध्ये. भेंड्या बघा, खूप उंच उंच भेंडीची झाडं, फार उंच झालेत भेंडीची झाडं. हे माझ्यापेक्षाही फार उंच झालेत बघा. माझं इथपर्यंत लागतं, माझा हातही नाही पुरत एवढ्या उंच भेंडीची झाडं. त्या भेंड्या एवढ्या मोठ्या दिसतात, पण त्या मोठ्या नाही, कवळ्या भेंड्या आहेत दिसायला असं वाटतं. आणि आम्हाला ह्या भेंडीची चव लागली ना, हीच भेंडी आवडते, दुसरी भेंडीच नाही आवडत. माझ्या आवडीचं झाड पहा इथे आहे. हे झाड माझ्या आवडीचं आहे. याला कधी फुलं येतील काय माहिती. हे बघा इथे खाली येते, खाली लोळलेलं मरून पिवळे चॉकलेटी रंगाचे फुलं.
ह्याच्या हे पाणी आहे, प्लस विहीर पण भरली आणि हेही, आणि पाणीच काय आपल्याकडे सुकत नाही. गेल्या वर्षी आम्ही ह्या टायमामध्ये आम्ही दिवाळीचा फराळ कधी केला, ज्वारी खुरपून फराळ केला. ह्या वर्षी अजून काहीच नाही, पेरणीच नाही, वापसच नाही. आता महिना वर लागते का किती वापस, कसं वापस येईल हो? रोजच पाऊस आहे, पाऊसच बंद नाही. चला तर मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते व इथेच थांबते. पुन्हा रुजू होणारे नवीन उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो. बघा आपली लेकरं.